नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण हळद, सोयाबीन, कापूस, तूर आणि हरभरा बाजारभावाचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात हळदीपासून. हळदीच्या बाजारात मागील काही दिवसांपासून चांगली तेजी आली आहे. यंदा हळदीची लागवड कमी झाली, त्यातच हळदीच्या पिकाला कमी पाऊस, उष्णता आणि बदलत्या वातावरणाचा चांगलाच फटका बसला. आता हळद काढणे सुरू झाले, त्यामुळे उत्पादकतेत झालेली घट स्पष्ट दिसून येते. परिणामी मागील काही दिवसांपासून हळदीच्या भावातही चांगली वाढ झाली आहे. तसंच हळदीला मागणीसुद्धा चांगली आहे. हळदीचा सरासरी भाव अनेक बाजार समित्यांमध्ये आता 13,000 ते 17,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. तर NCDEXच्या डिलिव्हरी केंद्रावरील भाव पातळी 15,000 ते 19,000 रुपयांच्या दरम्यान व्हरायटी आणि गुणवत्तेप्रमाणे मिळते. हळदीच्या भावातील सुधारणा पुढील काळातही कायम राहील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात सोयाबीन बाजारात नेमकं काय चालू आहे. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील चढ उतार सुरूच आहेत. तसंच सोयातेलाच्या भावात सुद्धा चढ उतार दिसून येत आहेत. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत $11.84 प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे $339 प्रति टनांवर होते. देशातील बाजारात मात्र सोयाबीनचे भाव आजही 4300 ते 4600 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजारातील आवक टिकून होती. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावातील सुधारणा कायम राहण्याचा अंदाज यापूर्वी व्यक्त केला गेला होता, परंतु USDAच्या अंदाजानंतर भावामध्ये सुद्धा काही प्रमाणात आपल्याला चढ उतार दिसून येत आहेत आणि याचाच परिणाम आपल्याला देशातील बाजारावर सुद्धा दिसून येतोय. आता बघूयात कापसाच्या बाजारात नेमकं काय चालू आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यांमध्ये चढ उतार सुरू आहेत. कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत काहीसे कमी होऊन 94.64 सेंट प्रति पाऊंडवर आले होते. तर देशातील बाजारात कापसाचे भाव टिकून होते. कापसाला देशात प्रति क्विंटल 7,500 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळाला. उच्चांकी भाव काही बाजार समित्यांमध्ये जास्त होता, तर कापसाची आवक हे बाजारांमध्ये दिवसेंदिवस कमीच होताना दिसते. यापुढच्या काळातही कापसाची आवक कमीच होत राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कापसाच्या भावातील वाढ कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात नेमकं तुरीच्या बाजारात काय सुरू आहे. तर देशात मागच्या काही आठवड्यांपासून तुरीच्या बाजारातील भाव पातळी कायम आहे. तुरीचे भाव ऐन आवकेच्या हंगामात टिकून आहेत. दुसरीकडे तुरीची बाजारातील आवक मात्र कमीच आहे. सरकार आयात वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, पण आयातीवर देखील मर्यादा येत आहेत, म्हणजे अपेक्षेप्रमाणे आयात होत नाही. त्यामुळे तुरीचे भाव 9,500 ते 10,500 रुपयांच्या दरम्यान टिकून आहेत. यंदा तुरीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं, त्यामुळं मागणीपेक्षा पुरवठा हा खूपच कमी राहील आणि त्यामुळेच भविष्यात सुद्धा तुरीचे भाव टिकून राहतील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात देशातील हरभरा बाजारात नेमकं काय चालू आहे. तर देशातील हरभरा बाजारात सध्या भाव टिकून आहेत. देशातील महत्त्वाच्या हरभरा उत्पादक राज्यांमधील बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची आवक आता सुरू झाली आहे. म्हणजेच नवा हरभरा आता हळूहळू बाजारामध्ये यायला लागला आहे. पुढच्या काही आठवड्यांमध्ये हरभरा आवक वाढेल. नवी आवक सुरू होण्यामुळे हरभराचा भाव आपल्या उच्चांकी 6,400 रुपयांपासून आता कमी होताना दिसतोय आणि मागच्या काही दिवसांपासून स्थिरावलाय. सध्या हरभऱ्याला 5,500 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय.
हा भाव पुढील काळात टिकून राहू शकतो असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. तर पुन्हा भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये.